मी हा मिरच्या फ्राय करणार आहे शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून. इथे अंड बॉईल करायला ठेवले कारण मिश्काला, आणि इथे आज डाळ टाकून दोडका बनवलेला आहे. होतंय, शिजतोय अजून. हे आता बॉईल झाल्यावरती ती खाऊन औषध पिऊन झोपेल. तोपर्यंत तिला ना मी इथे बसवलेले खेळायला. हे एंजलची जरा खेळणी दिलेली आहे. हे सर्व लेटर्स लावायचे असतात. हा मम्मा, खेळणी देऊ? ठीक आहे. तर मी जेवण बनवते तोपर्यंत इथे बसले, कारण एंजलला टिफिन न्यायचा आहे. इथे टी व्ही लावलेली, तिला गाणे पण ती ते नाही बघत आहे, हे खेळत बसले. ठेवलंय आणि मग मला आवाज देते, मम्मा मम्मा. छान आहे पिलू, हा छान मस्त लावलं तू, सगळे उभा करून ठेवले ना. हा इकडे टीव्ही लागली आहे ना, आवाज करू? ठीक आहे, आवाज करते. चिन्नू आला बघ. हाय चिन्नू. चला, इथे मिरच्या भरून झालेल्या आहेत माझ्या. हा नहीं, तूने तो बुलाया भी नहीं था. तू बोला मिश्का को मैं बुलाएगा बर्थडे को.
दस बजे का.
अच्छा, रात को था. इथे भाजी माझी शिजतीये आणि इथे हे भरून झालेले आहे. आता चपाती झाली की मग हे फ्राय करणार मी. काय झालं मिश्का? दादा हात लावतोय. ए हात मत लगा. आलेलं डिक्टेशन
तेच परत आलं.
मग लिहिलं सर्व. चला एंजल आलेली आहे. ही बघ, ही बघ.
मी बोलली त्यांना नको, तर तन्मयच्या मम्मीने बघ हे सगळं देऊन आपल्याकडे हाय असेल.
जाऊ दे.
हे बघ कलर चेंजिंग.
त्या बोलतात आलेले नाही कामावरून. एंजलचा स्कूलमधला फ्रेंड आहे, त्याची मम्मी एंजलला रोज घेते, म्हणजे गेटच्या बाहेरपर्यंत काढते, कारण ना तिथे खूप रश असते. मग त्या अगोदर जातात तर मग तिला बाहेरपर्यंत आणतात. तर आज ना तिच्या पप्पाला लेट झाले, त्यांच्या तिथे जत्रा लागली, तर त्यांनी बघा पोरींना ही खेळणी घेऊन दिली. त्यांना मुलगी नाही आहे, मुलगा आहे. तर ही खेळणी, चिप्स, हा पेन एंजलला घेऊन दिला. आणि हिला वाटलं तिच्या दीदीने आणले हे खेळणी, तर ती खुश झाली.
मिश्कू पादे मी तुला आणलं ना पादे.
लगेच पप्पी पण देते.
का किती महागाची पाय ना, है ना?
अजून एक, अजून एक काढून देऊ.
तिला हे ऑलरेडी अशी खेळणी आपण पहिल्यांदा घेतली होती है ना, आपली ऑरेंज कलरची ना काहीतरी, रेड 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 पिंकमध्ये.
ऑरेंज रेड.
त्या बोलतात जाऊ त्या सुट्ट्यांमध्ये पोरी बसून खेळतील, ह्या बसून खेळणार आहेत.
आणि इथं माझी नुसती खांद्यावर बसल.
पण त्या तन्मयला लास्टच्या दिवशी काहीतरी घेऊन देणार. मी तर ऑलरेडी ठरवलेलंच होतं तन्मयला काहीतरी द्यायचं गिफ्ट.
मला माहिती आहे, आपण रोज देतो ना त्याला.
हा दरवर्षी देतो, हा हा दरवर्षी देतो आपण.
लास्टच्या दिवशी फर्स्ट मध्ये पण दिलेलं.
एंजलचा तो ज्युनियर पासूनचा फ्रेंड आहे, ते लास्टच्या जेव्हा लास्ट पेपर असेल ना त्यावेळेस त्याला काहीतरी देतो आम्ही दरवर्षी. आणि त्या पण देतात एंजलला नेहमी काही ना काही गिफ्ट देत राहतात, है ना बाबू.
दरवर्षी.
ह्या वर्षी पण काहीतरी द्यायचं त्याला छान. बनवणार आहे अंड्याचा रसा. आणि हे दोन कंटेनर पप्पांनी आणले कामातून, कारण त्यांच्या कामात थोडी पार्टी होती आज, तर बिर्याणी आणलेली. चला आज रसा बनवते अंड्याचा. अंड्याचं कालवण पीठ मळून घेते पहिल्यांदा. आज एंजलला मी गेलेले ट्युशनला घ्यायला, कारण आमच्या इथे जरा बुधवारचा बाजार असतो, तर थोडीशी क्लिप वगैरे घ्यायची होते एंजलला, तर ते पण घेतलं आणि आले. आणि मी अंड्याचा रस्सा बनवला, त्याच्यामध्ये झालेलं आहे थोडंसं मीठ जास्त, तर आता ते मी परत जरा बनवते भाजी आणि मग करते, मी भेटते तुम्हाला परत. चला परत एकदा मी अंड्याचं कालवण बनवून घेतलं, परत डबल कुटाणा झाला मला तो. गेले मी की काम वाचेल म्हणून ग्रेव्ही जी घरामध्ये होती त्याचं बनवायला गेले, पण त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ जास्त असतं, पण मी मीठ टाकलेलंच नव्हतं आणि ते जास्त खारट लागलं. म्हटलं कोणी खाणार नाही त्याच्यापेक्षा जाऊ दे आपण वेगळी परत बनवूया. झालेली आहे बनवून. आणि गरम एवढं होतं आहे ना, बापरे बाप. काल थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस पडत होता, त्याच्यामुळे ना आज खूपच गरम व्हायला लागलेलं आहे, काहीच प्रश्न नाही. आणि रात्रीचं तर ना ह्या विंडो वगैरे पॅक असतात ना, तर आणखीनच गरम होतं. तर ही खोलून ठेवतो आम्ही, इथे मच्छरदाणी लावलेली आहे, पण तरी मच्छर चावतात, तर मिश्का मग रडते, त्याच्यामुळे ती बंद करायला लागते. चला मी माझी ग्रेव्ही दाखवते. मी रेडीमेड याच्यामध्ये बनवायला घेतलेली, तर त्याच्यात मीठ जास्त आहे म्हणून मग ती आता काहीच कामाची नाही आहे, वेस्ट झालं. आणि ही मी आता परत बनवली थोडीशी. जाऊ दे चला, जेवण तर होऊन जाईल पोटभर. न खाण्यापेक्षा फेकण्यात जा, आता ती फेकूनच जावी लागणार, कारण कोणी खाणारच नाही, खूपच मीठ आहे त्याच्यामध्ये. तर मग अर्ध पोट राहण्यापेक्षा मग मी ती दुसरी करून टाकलेली आहे. चला आता जेवण होईल, नऊ वाजलेले आहेत. आता एंजल जे होते आणि गरम एवढं होतं आहे ना, मिश्काला मी असंच चड्डीवरतीच हे केलेलं आहे ते बघा.
मिशू, मिशूला थोडा थंड पावडर लावला, गरम एवढं होतं. टी शर्ट काढलं तिचं. साडेनऊ वाजलेत आता, तिचा झालाय झोपायचा टाईम. चला तर मग ब्लॉग एंड होतोय. इथे मिश्का नाही, एंजल आलेली. एंजल पण जरा फ्रेश होऊन आली, गरम खूप होतंय ना. काय मम्मा, टॉवेल पडला, दीदीने पाडला. दीदी कशी आहे? दीदी कशी आहे बाबू? दीदी कशी आहे? दीदी कशी आहे? छान आहे, छान आहे, छान आहे का? छान आहे बोल तू.
चल कांद्यावर बसते, कांद्यावर. मिश्का एकदा आहे त्यांना दाखव ना, तू कशी बसते दाखव.
छान आहे बोल दीदी, छान आहे बोल.
त्यांना दाखव.
छान
छान.
छान.
त्यांना दाखव ना तू कशी बसते, हा, दाखव. हा, हे बघा.
हळूच.
नाही नाही.
आता तिला जायचं नाही, ये आता तिला झोपायचं.
हे बघ. हा, दोन मिनिट.
चला तर बाय, गुड नाईट. आजचा ब्लॉग इथेच एंड होत आहे. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि ह्यांचं बघा मस्ती चालली आहे जरा.
<laughs>
चला तर बाय, उद्या भेटूया.